नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या वैशाख महिन्याच्या वद्य पक्षात येणारी एकादशी अपरा एकादशी या नावाने ओळखली जाणार आहे. या व्रताची फल निष्पत्ती, पापनाश आणि जाणता अजाणता घडलेल्या चुकाचे परिमार्जन अशी सांगितले आहे. मराठी वर्षामध्ये येणारी सर्वात महत्त्वाची सर्व एकादशी ही दिनी भगवान श्रीहरी विष्णूचे पूजन केले जाते. अपरा एकादशीचे महत्त्व काय आहे, पूजाविधी कशी करावी आणि या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूला आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्याकडून जे नकळत कळत झालेले पाप असेल किंवा आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्या दूर होत असतात. घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते. सात पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा नष्ट होत असते. घरातील दारिद्र्य संपून घरामध्ये ऐश्वर, धन, संपत्ती वाढ होत असते. धन संपत्ती यामध्ये वाढ होत असते. चला तर जाणून घेऊया की अपरा एकादशीचे महात्म्य काय आहे, मुहूर्त काय आहे आणि व्रताची विधी कशी आहे. याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर यंदा बावीस मे वार गुरुवार या दिवशी आलेली आहे अपरा एकादशी. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध पक्षामध्ये वद्य पक्षामध्ये एकादशी येत असते. या प्रत्येक एकादशीचं महात्म्य आणि मान्यता वेगवेगळ्या आहेत. तसंच या प्रत्येक एकादशीचं नावही वेगळं आहे, वैशिष्ट्यपूर्ण आहेत. या एकादशीच्या नावावरून त्याचे वेगळेपण आणि महत्त्व विशेष म्हटलं गेलेलं आहे. अपरा एकादशी पुण्य फलदायी म्हटलं गेलेलं आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूच्या पूजनाने, भजनाने आणि उपासनेने जीवनातील विघ्न दूर होत असतात. घरात सुख समृद्धी नांदत असते. तर आपल्याला या अपरा एकादशीचे व्रत का करायचे आहे? तर पहा, तुम्ही पाहिले असेल की बऱ्याचदा वाईट नजरेपासून लोकांना विविध प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. त्याचे दुष्परिणाम केवळ व्यक्तीवर होत नाही तर त्यांच्या जीवनाशी संबंधित सर्व गोष्टीवर होत असतात. नजर लागल्यामुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामुळे अडथळे निर्माण होत असतात आणि तुमच्या आनंदी आणि समृद्धी आयुष्यामध्ये अचानक समस्या येऊ लागतात. हे तुम्ही पाहिलेले असेल. पण पण अशा परिस्थितीमध्ये तुमच्या व्यवसायाचे नुकसान होऊ लागते. पण तुम्ही कधी विचार केला आहेत का की वाईट नजर किंवा वाईट नजर म्हणजे नेमके काय? तर खरं तर अनेक प्रकारची ऊर्जा काम करत असते, जसे की सकारात्मक आणि नकारात्मक इत्यादी. कारण आपल्या स्वतःच्या शरीरामध्ये आणि घरामध्ये समाविष्ट असते. सकारात्मक ऊर्जा असते, ते टाळण्यासाठी तुम्ही दिलेले उपाय करून पाहावेत. यामुळे वाईट नजरसुद्धा दूर होत असते, त्रास संपत असतात. तर आपल्या हिंदू धर्मानुसार अनेक नियम सांगितले गेलेले आहेत. जर आपल्या घराला खूप नजर लागलेली असेल तर कधीकधी तुमचे घर, कुटुंब आणि प्रेम देखील एखाद्याच्या वाईट नजरेमुळे प्रभावित होऊ शकते. अशा परिस्थितीत ज्योतिषशास्त्रामध्ये या प्रकारची वाईट नजर एक मोठा दोष मानली जाते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी एक माहिती सांगणार आहे की जर मुलांना नजर लागलेली असेल, शिक्षणामध्ये कमजोर असेल किंवा पतीची नोकरी नसेल किंवा पतीला चांगलं काम लागलेलं नसेल किंवा कर्ज भरपूर झालेलं असेल, घरामध्ये पैसा येत नसेल तर घराला नजर न लागावी त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण हा उपाय जो आहे हा खूप प्रभावी म्हटला जातो. या वाईट नजर जी आहे ही काढल्यामुळे अनेक वेळा लहान मुलांना कोणत्या तरी वाईट नजरेचा त्रास होत असतो. यामुळे ते खाणेपिणे बंद करत असतात. अशा परिस्थितीमध्ये वाईट नजरेपासून दूर राहण्याचा सल्ला नेहमीच दिला जातो. आजी आजोबा असतात किंवा आई वडील असतात, असं म्हणतात की कुठे जात असताना पायात चप्पल घालावी किंवा कोणतीही गोष्ट ओलांडू नये असं आपल्याला म्हणत असतात. पण चालत असताना आपल्याला काही वस्तू दिसत नाही, आपल्याकडून चुकून ओलांडल्या जात असतात. अनेकदा घरात वाईट नजर असते तेव्हा घरामध्ये नकारात्मकता असते आणि आपल्याबरोबर ती नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करत असते. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीला अनेकदा घरी राहावंसे वाटत नाही. यामुळे लोक खाणंपिणं सोडून देत असतात. अशा परिस्थितीत हे टाळण्याकरिता आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला अपरा एकादशीच्या दिवशी व्रतचन आणि श्रीहरी विष्णूच्या पूजनाचा संकल्प घ्यायचा आहे. श्रीहरी विष्णूला आपल्याला चौरंगावर स्थापन करायचं आहे, अभिषेक करायचा आहे. पंचामृत अभिषेक करून त्यांना आपल्याला गोडाचा नैवेद्य, शिरा किंवा तुम्ही एखादा पेढा ठेवू शकता. त्यावर तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षदा किंवा तुळशीचे पाने तुम्ही घरातील सर्व सदस्यांनी एक एक ठेवू शकता. आज तोडून ठेवायचे आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीचे पानही तोडू नये. त्यानंतर फुले असेल, फळे असेल, श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचे आहेत. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्रीहरी विष्णूची आरती आपल्याला म्हणायची आहे. या दिवशी आपल्याला मनापासून श्रीहरी विष्णूंना नमस्कार करून सर्वांना प्रसाद वाटप करायचा आहे. शक्य असल्यास श्रीहरी विष्णूचे सहस्त्रनामाचे तीन वेळा पठण आपल्याला करायचे आहे. गाईच्या तुपाचा दिवा लावून आपल्याला पूजा करायची आहे. या दिवशी यथाशक्ती दान करायचे आहे. आपापले कुळाचार, कुळधर्म, परंपरा यानुसार पूजन करायचे आहे. षोडशोपचारे पूजा शक्य नसेल तर पंचोपचारे पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर या एकादशीचे व्रतचन करायचे आहे. त्यासाठी आपल्याला घराला, मुलाला नजर न लागावी त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे, ज्यामुळे घराची, मुलाची आणि घरातील सर्व सदस्याची भरभरून प्रगती होईल. म्हणून आपल्याला घरातून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊयात. तर पहा, एक तांब्याच्या भांड्यात आपल्याला पाणी आणि फुले घ्यायचे आहे. तुम्ही एक तांब्याचा कलश तुम्हाला इथे घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध जल आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पिवळ्या रंगाची फुले आपल्याला टाकायची आहे.
आणि ज्या व्यक्तीला नजर लागलेली आहे किंवा वाईट नजरेने ग्रस्त असलेल्या व्यक्तीच्या पायापासून अकरा वेळा फिरवावे. यानंतर पाणी घराबाहेर फेकून द्यावे. यामुळे एखाद्या सदस्याला नजर लागलेली असेल किंवा कोणत्याही कामामध्ये त्याला अपयश येत असेल तर प्रत्येक कामामध्ये त्याला यश मिळेल. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. जर पहा तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरात नकारात्मक लहरी आल्या आहेत, एखादा व्यक्ती बाहेरून आल्यानंतर घरामध्ये प्रवेश करत असतो, त्याचबरोबर नकारात्मकता जी सर्व लागलेली असते ती नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करत असते, तर घरातील सदस्यांना बऱ्याचदा खूप समस्यांना तोंड द्यावे लागते. अशा परिस्थितीमध्ये हे टाळण्याकरिता पाण्यामध्ये हळद मिसळायची आहे आणि आपल्या घरामध्ये गंगाजल टाकून गोमूत्र टाकून हे पाणी घरभर आपल्याला फिरवायचं आहे किंवा तुम्ही शिंपडू शकता, तुळशीच्या पाण्याने शिंपडू शकता किंवा आंब्याच्या पाण्याने शिंपडलं तरीही चालेल. आणि जर हळदीचे पाणी शिल्लक राहिले तर घराच्या मुख्य दारासमोर आपल्याला शिंपडायचे आहे आणि पुसून घ्यायचे आहे, रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हळदीचं लेपन करून पाच पाच बोटे हळदी कुंकाचे लावायचे आहे. यामुळे नकारात्मकता, दोष, शत्रुपीडा, नकारात्मकता दूर होत असते. तर पहा, असं म्हटलं जाते की मीठ हे शुद्धीकरण करणारे म्हटले जाते. एका वाटीत आपल्याला काय करायचं आहे, मीठ घ्यायचं आहे आणि हे मीठ जे आहे हे आपल्याला चिमटीमध्ये म्हणजे हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर एखाद्या आजारी व्यक्ती असेल, पीडित व्यक्तीच्या शरीरावरून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरवावे. असं म्हटलं जाते की पाच लवंगा डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा सरळ आणि सात वेळा उतरून जाळून टाकल्याने वाईट दृष्ट लागलेली असेल, नजर लागलेली असेल ती कमी होत असते. त्यानंतर पाण्याचे भांडे घेऊन ते व्यक्तीच्या डोक्यावरून फिरवल्यास वाईट नजर दूर होत असते. काही लोक पाण्याचे तंत्र प्रभावी करण्याकरिता त्यात मीठ किंवा पवित्र पाणी देखील टाकत असतात आणि त्यानंतर नियमितपणे इष्टदेवताची उपासना करत असतात, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होत असते. घरामध्ये आपल्या शुद्धतेचं वातावरण तयार होत असते आणि घरात कधीही संकट विघ्न येत नाही. असं म्हटलं जाते की मोहरीच्या तेलाचे दिवे लावल्यास आणि तेल लावलेल्या भाकरी खाल्ल्यास नजर उतरत असते. काही जण म्हणतात की लोक संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी फूल आणि पाण्याने नजर उतरवत असतात. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा व्यवसाय अचानक थांबलेला आहे किंवा तुमच्या व्यवसायात नुकसान होत असेल, जर त्यांच्या कामामध्ये काही सुधारणा व्हावी किंवा तुमचा व्यवसाय चांगला चालावा तर तुम्ही तुमच्या दुकानाबाहेर लिंबू आणि मिरची लावावी. हे बाहेर लटकवल्याने वाईट नजरेशी संबंधित नकारात्मकता दूर होत असते. जेव्हा एखादी व्यक्ती अन्न अन्न जे आहे किंवा खाणंपिणं सोडत असते, अशा परिस्थितीमध्ये जर तो त्रस्त असेल कोणत्या गोष्टीने तर आपल्याला जी नजर लागलेली आहे त्यांना तीसुद्धा कमी करता येते. या परिस्थितीत जेव्हा तुम्ही कोणत्याही व्यक्तीला जेवण वाढता तेव्हा प्रत्येक प्लेटमधून थोडंसं अन्न काढा आणि बाजूला ठेवावं. तुम्ही या दोषापासून स्वतः स्वतःचे संरक्षण करू शकता. आणि जे अन्नाचे जे कण जे थोडंसं अन्न तुम्ही काढून ठेवलेलं आहे तर ते एका झाडाखाली टाकायचं आहे. जेव्हा मुंग्या हे अन्न ग्रहण करतात तेव्हा वाईट नजरेपासून किंवा पितृदोष लागलेला असेल, शत्रुपीडा होत असेल ती कमी होत असते. म्हणून हे चार उपाय नक्की करून पहा. जीवनात समस्या येत नाहीत किंवा कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अपयश येत नाही. श्री स्वामी समर्थ.